नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. निवडणूक संपल्यानंतर कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा लाभ. येत्या सहामाहीत डी ए चार टक्के वाढण्याची शक्यता. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी आता तुमच्यासाठी खास असू शकते. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर कर्मचाऱ्यांना एक मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार असली तरी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचाही विचार केला जाऊ शकतो. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत वाढवला जावा अशी मागणी होत आहे. या अंतर्गत आता केंद्र सरकार जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर या दोन सहामाहीत दरवर्षी डी ए वाढवते. दोन हजार चोवीसच्या पहिल्या सहामाहीसाठी डी एमध्ये वाढ होऊ शकते आणि ही वाढ चार टक्के असू शकते. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निम्म्या जुलै महिन्यातील महागाई भत्ता वाढवण्याची प्रतीक्षा आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुलै ते डिसेंबर सहामाहीसाठी महागाई भत्त्यात वाढ सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत जाहीर करण्यात आली आहे. जुलै महिन्यापासूनच याची अंमलबजावणी होणार आहे. म्हणजेच एक जुलैपासून डी ए वाढणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए हा पन्नास टक्के आहे. येत्या सहामाहीत चार टक्के वाढ असेल तर डी ए चौपन्न टक्के होणार आहे. इंडियन रेल्वे असोसिएशनने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत कर्मचारी आणि प्रशिक्षण विभागाअंतर्गत कर्मचारी सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन विभागाला पत्र पाठवले आहे. मात्र आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे सांगितले जात आहे. मात्र आता नवे सरकार आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची शक्यता आहे असेही मानले जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.